नमस्कार मित्रांनो, tharala tar mag या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये इकडे अर्जुन आणि सायली दोघे जण रूममध्ये असतात. तेव्हा अर्जुन हा सायलीच्या मांडीवरती प्रेमाने झोपतो, तर सायलीला सुद्धा खूप आनंद होतो. तर अर्जुन असा मांडीवर झोपलेला बघून सायली ही अर्जुनच्या डोक्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवत असते. तेव्हा मात्र अर्जुन सुद्धा खूप खुश झालेला असतो. दुसरीकडे मित्रांनो, आपल्याला असं बघायला मिळतं की इकडे चैतन्य आणि रविराज हे सुभेदारांच्या घरी आलेले असतात. त्यानंतर मित्रांनो, रविराज इकडे सर्वांसमोर अर्जुन समोर येतो आणि बोलतो की खरोखर अर्जुन, तुझे महिपत शिखरे विरुद्ध सर्व जे काही पुरावे गोळा केलेले आहे ते अगदी खरे होते आणि अगदी कौतुकास्पद होते. असे पण हा रविराज या अर्जुनसमोर जातो आणि बोलतो की अभिनंदन ज्युनियर, असे पण रविराज अर्जुनच्या हातामध्ये हात देऊन बोलत असतो. तेव्हा रविराजने अर्जुनचं केलेलं कौतुक बघून सायलीला खूप आनंद होतो आणि सायली खूप आनंदाने या रविराजकडे बघते. जवळ चैतन्यसुद्धा आलेला असतो. तेव्हा सर्व सुभेदार कुटुंब खूप खुश झालेले असतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.